मेजर कौस्तुभ राणे हे ऑगस्ट दोन हजार अठरामध्ये काश्मीरच्या गुरेज भागात दहशतवाद्यांशी लढताना हुतात्मा झाले होते. ते अवघ्या एकोणतीस वर्षांचे होते. गुरेज खोऱ्यात शहीद झालेले छत्तीस आर आर बारा गड रिफ मेजर कौस्तुभ राणे यांच्या स्मरणार्थ असीम फाउंडेशनच्या ग्रामविद्युतीकरण प्रकल्पाचं मेजर रावराणे यांच्या आई-वडिलांच्या हस्ते सत्तावीस ऑगस्टला उद्घाटन झालं. यावेळी कौस्तुभ राणेंच्या आठवणीनं अनेकांना अश्रू अनावर झाले. नियंत्रण रेषेला लागून असलेल्या जम्मू आणि काश्मीरच्या गुरेज खोऱ्यातील रेफ्युजी एक आणि दोन या दोन दुर्गम खेड्यांनी सत्तावीस ऑगस्टला एक क्रांतिकारक परिवर्तन पाहिलं, कारण गावातील सर्व चौपन्न घरांना उजळवणाऱ्या मायक्रो सोलर ग्रीड प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलं. गावकऱ्यांनी हा आनंद सोहळा ढोलाच्या तालावर गाणी गाऊन आणि नाचून साजरा केला. त्यामुळे उद्घाटन सोहळा अविस्मरणीय झाला. मेजर कौस्तुभ राणे, सेना मेडल यांच्या शौर्य आणि बलिदानाच्या स्मरणार्थ या प्रकल्पाला प्रोजेक्ट कौस्तुभ असं नाव देण्यात आलंय, ज्यांनी दोन हजार अठरामध्ये गुरेजमध्ये देशासाठी सर्वोच्च बलिदान दिलं. याचं उद्घाटन मेजर कौस्तुभ यांचे आई-वडील सौ ज्योती राणे आणि प्रकाश राणे यांच्या हस्ते, तसंच असीम फाउंडेशनचे संस्थापक आणि अध्यक्ष डॉक्टर सारंग गोसावी यांच्या उपस्थितीत झालं. असीम फाउंडेशननं साकार केलेल्या या उपक्रमाला फॉक्सवॅगन ग्रुप टेक्नॉलॉजी सोल्युशन्स इंडियानं सी एस आर अंतर्गत निधी दिला आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.